मागच्या अडीच वर्षात माहितीच्या सरकारने विकासाची काम केले आहेत त्यामुळे नक्कीच माहितीला यश मिळेल आणि माहिती सत्तेत येईल पहिले दहा बूथ असतात ज्या ठिकाणी हळूहळू काम केले आहे त्याचेच यश आहे त्यामुळे दोनशे वीस काय म्हणते मी सकाळी सांगितलं की मागच्या अडीच वर्षात विकासाची कामं आणि शेवटच्या घटकापर्यंत व्यक्तीला त्याचा सहाय्य त्या पद्धतीने काम केलेलं असल्यामुळे के नक्कीच आम्हाला आज महायुतीला यश ये येणार आहे आणि महायुती सत्तेत येणार आहे तुमच्या मतदारसंघात तुम्ही पिछाडी हा पहिल्यांदा नाही दोन हजार चौदामध्ये पण पहिले एकशे दहा हे असतात ज्या ठिकाणी आम्ही मायनस असतो त्यानंतर हळूहळू आम्ही पुढे जातो आणि अजून राज्यातली तुमच्या म्हणजे ही जी आघाडी आहे तुमच्या मतदारसंघातली त्याचे राज्यातली सगळ्यात मोठी आघाडी आहे आतापर्यंत तुमची हो अशी दरवेळेस होती पहिल्या वेळेस पण एकशे दहा बदल पंचेचाळीस हजार मतं मिळाली होती माघाडी होती दुसऱ्या वेळेस पन्नास हजारची आघाडी होती पण आम्ही नंतर कवर करतो मी कसं घडतं काय गणित या भागातील अल्पसंख्यांची जी मतं आहे ही एक गट्ठा त्यांना मिळतात आणि त्यामुळे आणि तिकडे पॉप्युलेशन त्यांची जास्त असल्यामुळे ते पंचायत त्यांना मतदान मिळतं महायुतीचं हे जे यश आहे ते लाडली बहिणीचं आहे का कारण महायुतीने मी तुम्हाला सांगितलं ना अडीच वर्षात प्रत्येक घटकाच्या लोकांसाठी काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळेच त्याचं हे यश आहे थँक्यू